काय मग गुरु, कसा गेला आजचा दिवस?
एकदम मजेत गेला हो, काय सांगू.
बाकी काय टेन्शन बिन्शन नाही ना?
काहीच नाही.
मला तर लय टेन्शन, त्या नाही लय लय डोक्यात बसेल माझ्या. काही नाही, सोडा आहे तिथं थोडंसं थोडं कसं डोकं गरम गरम होऊन राहिलं माझं.
ए अरे भाऊ यार, तू का बोलला म्हणे आपण 2 मिनिटात येऊ.
तू काम काही नाही, फक्त 2 मिनटं जास्त. आता कच्ची पिऊ त्यासाठी कच्ची पिऊ का? थांब 2 मिनटं, हां 2 मिनटं.
अय बाबा, पी लवकर. माझ्या घरच्यांनी कधी पाहिलं ना तुझ्या संग राहणं बंद करून टाकेन माझं.
काही नाही, कोण नाही बघणार आपल्याला, आपण दोघंच आहे, कोण नाही बघणार.
पी लवकर.
2 मिनटं, जास्त वेळ नाही लागणार. कावर कुठे जायचं का तुला?
हा, काम आहे थोडस.
काय काम काढलं?
तुला का बरं सांगून आहे काम काहीतरी.
राज काय मला नाही तर कोणाला सांगशील तू?
पी रे भाऊ लवकर, पी ना यार.
2 मिनटं रे. आलं ये चकना काय तो पण काय काय नाही त्यात, काय काय नाही धर ये ये, काय नाही ये.
नाही नाही, काय ए नाही रे भाऊ, काय काय नाही नाही, काय काय.
टाकू ते 2 मिनिट, जास्त वेळ नाही लागणार.
हा, पी. हॅलो, हा नाही भाऊ. हा, बरं बरं, 5च मिनिटात आलो, 5च मिनिटात. हा चालेल, 5 मिनिटात आलो फक्त.
काय काय कोण होतं?
होतं कोणतरी.
कोण होतं?
अरे हो, होतं ना कोणतरी.
2 मिनिट घाई आहे का? अर्जंट आहे का?
हा, अर्जंट. जाऊ का मग?
2 मिनटं थांब ना, चाल मला थांब.
येतो ना भाऊ. अरे येतो, 5 मिनिटात येतो.
इकडे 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 सांगू नको कोणाला मी तुला, बरं का?
काय? हा हा, चालेल.
हां जा.
हा, आलो आलो.
पानसट माल आहे काय पण कच्ची पिला आधी ते परवडलं असतं. पटपट जावं लागलं आपल्याला.
कोण कोण जमा आहे?
हो, आता एवढे जण आले, अजून आहे ना 5-6 जण कमी वाटतं.
कोण कोण गैरहजर आहे?
तेजस नाहीये, गणेश नाहीये, अजून तुझा भाऊ कुठे आहे रे?
हा, आकाश कुठे? आकाश
घरी आहे. ते त्यांनी याला सांगितलंय,
घरी. आणि आपला हा विशाल आपण ते
ते पण नाही आले. ते म्हणे करून घ्या म्हणे.
म्हणजे मोजून जमलेले किती पोरं तेवढे फक्त मग सांगा.
आता 14 एक जण जमलेले.
14 जण म्हणजे 6 6 6 7 जण गैरहजर आहे.
हा, गैरहजर आहे.
बरं, मग करायचं सुरुवात चिट्ट्या घोलायला.
चल मग करून टाक.
हा चालेल चालेल. तर जमलेले सगळे ग्रामस्थ गवळीवाड्याचे, आपला हा भिशीचा आला का?
अरे
गुरु, तुला बोललो होतो ना याला भनक सुद्धा लागू देऊ नको म्हणून.
अरे
गुरु इकडे आला गुरु माझ्याशी खोटं बोलला तू.
ए भाऊ ए, आता आलाच आहे तर शांत बस ना. गुरु सांग रे त्याला.
ए भाऊ, आता शांत बस.
बसू खाली.
हा बस बस.
नाही नाही, बसून द्यायचं नाही त्याला. अरे तो कोणता बी गोंधळ घालल.
ज्ञान भाऊ शांत बस, मी
हा
ए बस शांत
शांत बस, माझं माझं शांत बसू दे.
शांत बिंत नाही, तू मागाशी बी गोंधळ घातलेला आहे.
शांत नाही, काहीच नाही बोल, मी एकदम शांत बसल,
गुरु
गुरु तू घेतो का?
एकदम शांत, एकदम शांत बसल मी, काहीच बोलणार
शांत
पाय बाबा.
बसू दे
नाही,
बसा भाऊ.
बसू दे.
एकदम शांत.
हा
ए
आता ती
हा बाई, माझ्यावर
भाऊ बस.
गाडी तोंडावर बोट.
हे बोलन भाऊ, शांत बस तू बस. ए अरे
त्याला बसता यायना.
अरे ते पोरं बिचारे लहान लहान पोरं ते पडतील.
सोड, काही नाही झालं मला, काही नाही झालं,
त्याला बस.
अरे परत पडू राहिला.
काही नाही.
अरे
करा चालू करा आपलं.
चल कार्यक्रम चालू कर ना चालू.
कराय चालू. हा तर इथं बी वाटोळ होणार आहे.
हा
शांत
नाही नाही गुरु आहे ना, गुरु सांगा त्याला.
गप बसव त्याला,
शांत आहे मी शांत, मी काहीच बोलणार नाही.
शांत.
गप आता, आता गप.
हा
तर जमलेले सगळे गवळीवाड्याचे ग्रामस्थ, आज अभिषेकचा कार्यक्रम म्हणजे पार पडतोय कसं तरी होत तरी. यांनी किती जरी काड्या केल्या तरी हा कार्य शेवटी.
मी गाणं केलं, मी
अरे अरे गुरु सांग यार त्याला.
ए माझी माझी नको बोलू,
अरे यार मी बोलतो, हा मध्ये मध्ये बोल राहिला यार.
शांत.
गुरु सांग रे.
माझी माझी नको बोलू.
घसरत घसरत का होईना हा भिशीचा कार्यक्रम होतोय बुवा.
ही काय घसरगुंडी आहे काय घसरत?
<laughs>
ए भाऊ,
घसरगुंडी, अरे काड्या किती केला तू घसरगुंडी घसरत घसरतच आज भिशी म्हणजे आता चिट्ट्या काढायला एवढा वेळ झालेला तुझ्यामुळं.
म्हणजे मी गाणं केलं का?
पैसे घेऊन पळाला काय तू?
नयन भाऊ आपला त्याला जाऊ दे, त्याच्याकडे नाद लागतो, पेल येतो आपला कार्यक्रम कर ना.
मी पैसे तुला दिला ना परत. कोण पियाले? कोण बोललं?
गुरु सांग रे त्याला.
ए अरे
कोण बोललं पियाले? मी पियल दिसतो गुरु, तू होता ना माझ्यासोबत.
नाही, तू पिएल नाही. ए पिएल नाही तो, शांत बस
विष्णू विष्णू शेवट सांगतोय, गप बसत
हा मग शांत बसव त्याला.
हा शांत नाही भाऊ, शांत, मी शांत, तुमचं चालू द्या.
असेल तर बस. हा
शांत.
तर जमलेले नाही आता तर बोलू देशील
एवढी का नाही भिशीला?
अरे
का? बोलू देशील का?
हा बोल बोल, बिंदास बोल, मी काहीच बोलणार नाही आता,
तर सगळे जेवढे
विष्णू भाऊ
मी शांत.
जमलेले जेवढे नाही जमलेले, आता शॉर्टकट मध्ये बोलतो, जेवढे जमलेले जेवढे नाही जमलेले सगळ्यांच्या समजता आता आपण
तुला जमतं काय शॉर्टकट शिवाय?
अरे शांत बस रे.
गुरु
शांत कोण?
नाहीच बोलू देणार.
मी ना,
जाऊ दे यार.
हा
मी नाही शांत, शांत शांत.
आता शेवट हा 3 वेळ झाला, आता चौथ्यांदा गुताडा नको.
आता ती घडी तोंडावर बोट.
बोलू का आता?
अरे
बोलू का?
हा बोल बोल.
तर जमलेले सगळे,
थांबवलं कोणी तुला?
अरे शांत बसणार रे बाबा.
गुरु तू इमानदारी सांगतो, तुला सांगतोय त्याला शांत बसव.
शांत.
ए मी चाललो.
ए
ए
ए नाही, अरे मग ह्याचं काय
नाही रे नाही नाही बस बस.
मी जाऊ का? मी जातो,
घडी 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 घडी
आज
मी जातो, मी जातो.
डोकं उठवून टाकलेलं आहे.
काय नाही आता, शांत शांत
शांत, एक शांत शांत.
आता बसाल का शांत?
हा
का अजून बी गोंधळ घालणार आहे तो?
एकदम शांत. नाही नाही काहीच नाही, शांत एकदम.
ए बा
कुठून कुठून येऊन जात रे माझ्याकडे नाही रे.
आणि याला कोणी बोलवलं?
अरे काय माहिती, तुला बोललो ना तू.
अरे मी नाही बोलवलं रे बाबा.
हा गुरुच काम आहे ते, गुरुचं काम आहे ते.
काय गुरुचं काम आहे, मी बोलवलं का त्याला?
झालं झालं.
हा.
आता जेवढे जमलेले, जेवढे नाही जमलेले, जेवढे आहे समक्ष, आता जिथं याच्यात जे म्हणजे जे हजर नाहीये,
करणार कार्यक्रम
हा.
जे हजर नाहीये त्यांचे जरी नाव निघाले, हा, त्यांचे जरी नाव निघाले तर तरी आपण त्यांना कळून देऊ.
हा.
हे तुमच्या दोघांचा.
हा, काय विषय नाही, काय विषय.
हा, तर काढायची चिठ्ठ्या.
काढ ना, काढ.
काढ ना, काढ. त्या त्या मुलाच्या हाताने काढ.
हा, लहान पोराच्याच हाताने काढायच्या ना.
ए,
जाऊ दे, तुम्ही बसा ना भाऊ शांत.
अरे काय जाऊ दे, मोठा भाऊ येतो, जाऊ दे म्हणे.
तुला लय आला, लय लय पुळकर रे तुला त्याचा, लय पुळकर
हा भाऊ, याला हा हा लय डेंजर आहे भाऊ.
माझा भाऊ येसू.
रे.
याने सांगितलं वाटतं त्याला.
ए,
तू सांगितलं ना त्याला.
मी नाही सांगितलं रे बाबा.
कोण बोललं? कोण बोललं? त्याने काय नाही, मी माझं माझ
ए गप गप,
ए भाऊ चिठ्ठी काढ, जाऊ दे सोड, त्याचं चालूच आहे.
इकडे येऊन बस रे. माझा लहाना भाऊ या, बैस बैस इकडं.
मी कोणतं म्हणतो माझा आहे.
हा,
अरे शांत
अरे
तुझा लहाना भाऊ नाही लागत.
बस ना भाऊ.
मग माझा भाऊ येतो मी सांग तुला चॉकलेट.
ए
चॉकलेट बिकलेट काय नको.
नाही, काय नाही टाकला मी त्याच्यात.
समजाव यार.
नाही नाही, शांत शांत शांत
गुरु जाई घेऊन. शांत, ए, शांत.
शांत.
झालं का निखिल? हा डब्बा चांगला हलव म्हणजे सगळ्यांचे नाव मिक्स होतील.
ए, हलवू नको रे, तुझं वाटतं ते हलवायला.
अरे बाप, काय गोंधळ आहे रे या पोराचा.
ए, अरे हो शांत बस रे गुरु, शांत.
साई, याच्यातनं चिठ्ठी काढायची हा, तू एक चिठ्ठी काढायची आणि वाचायला कोणाकडे जायची?
एक चिठ्ठी काढायची.
प्रकाश वाचणार.
मी वाचू मी.
तू शांत बस.
अरे बाप, मला तर आता डोकं उठायला लागले भाऊ. आता नाही होत माझ्याकडून सर.
ए दे लवकर, बस झालं रे.
बस झालं. अरे ते का खोबरं आहे का ते? खर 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 खर.
देव या भाऊ.
त्याला येते का पण वाचता?
अर
मला येते, मी वाचू.
निखिलचं नाव आहे. ए निखिलच.
कोणाचं नाव आहे?
शाळा केली यांनी, शाळा केली यांनी, त्याच्यात माणसाची चिठ्ठी काढली,
अरे नीट वाच जरा. ए तू गप जरा सर.
भाऊ ए
सगळ्या चिठ्ठ्या खोडा त्यांनी ना शाळा केली, त्याच्या माणसाच्या चिठ्ठी काढली बरोबर.
माझ्या माणसाची, माझ्या मा
नाही रे भाऊ,
मी मला माहिती होत, मी म्हणून मी बघायला आलो का तू तुझ्या माणसाची चिठ्ठी काढ.
हा, कोणत्या हिशोबाने तू त्याला माझा माणूस म्हणतो?
मग तो तुझ्या तुझ्या पुढं करतोय ना.
यार अशीच कटकट आहे यार. ते पैसे बी घेऊन पळून गेला, कागद काय तोंडात टाकला.
एक मिनिट, पैसे घेऊन मी पळालो.
याच्यात ना हा हा,
दिले ना परत पैसे तुम्हाला, पैसे दिले ना.
हा भाऊ उपकार केले.
अरे पाटलाकडून घ्यावं लागले आम्हाला.
काय पाटील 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 काय दिसला ना पाटील शिवाय तुम्ही ठीक आहे, काय नाही, मी पाटीलला येऊ द्या, तुमचं नावच सांगतो ज्ञान भाऊ,
पाटील गेले, पाटील गेले असतील तमाशाला.
ए गुरु शांत बसव रे.
तुम्ही त्यांना सोडून
ए, शांत बस, शांत शांत
अरे यार,
शांती काय मी काय
शांत
उभे यार, हा
अरे
चुकीचं बोललो गुरु भाऊ, हे
माणूस.
तुम्हाला वाटत असेल
चुकीचं आहे. मी मानतो शांत. मी एक मिनिट माझं ऐकून तर घ्या फक्त, मी काहीच बोलत नाही.
शांत शांत. हा.
आता हे सगळं गावचं मेन कोण आहे? पाटील, बरोबर. तर पाटील शिवाय तुम्ही बीसी काढताय, बरोबर आहे का? मला पहिले हे सांगा गाववाल्यांनो,
पाटील
भाऊ पाटील म्हणजे
पाटील नादावलाय.
हे चुकीचं आहे का नाही पहिले हे सांगा.
एक पाटील नादावलाय, पाटीलला बाहेरचा नाद येतो, कुठं बी जातो, तो काय राहणार आहे का?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय पाटील ना तुम्हाला नाच नाही का बाहेरचं?
अरे यार
ए जाऊ दे रे बाबा, ते
अरे यार
हा
सांगतो, डोकं नका लावू रे.
काही विषय काढताय यार.
तो कसं बोल, मी शांत.
हा जाऊ, शांत शांत शांत.
आणि तुझ्या चिठ्ठीचं म्हणतो ना, मी माझ्या हाताने काढली आहे.
शिटी
निखिल तू तुझ्या हाताने काढली, या लहान पोराच्या हाताने.
नाही का आपलं
आता ते बी म्हण माझा भाऊ येतो तो निखिलचाच काढणार.
जाऊ दे आता, लहान पोरांनी काढलं म्हणलं तर बरोबरच काढलं असं. जाऊ द्या,
हा
जाऊ दे, मी काहीच बोलत नाही, शांत मी
तेच म्हणतो,
शांत.
काय यार
पण हे चुकीचं आहे, मी म्हणतो ते हे चुकीचं आहे,
याच परत तेच यार.
यार
अरे शांत बस.
चुकीचं आहे. मी शांत आहे गुरु, मी काय बोललो का? मी शांत आहे.
या गुरुला काम नाही भाऊ.
अरे अरे भूमिनी नाही आणलं रे त्याला.
ए चल, पहिला नंबर निखिलचा निघालाय. निखिल तुला उद्या सकाळपर्यंत पुरे भिशीचे पैसे भेटू.
का बरं सकाळी, का बरं सकाळी, का बरं आता पैसे
अरे
अरे संध्याकाळी लक्ष्मी नाही देत भो.
संध्याकाळचं तर आता तर रात्र आहे.
अरे बाप,
गुरु, हे गुरु, ए अरे भाऊ शांत बसव
शांत बस रे, शांत.
मी चुकीचं बोलतो गुरु भाऊ, पहिले हे सांग.
त्याला.
नाही तू भाऊ,
बघ विशेष मी काय म्हणतो पहिले ऐक, मी चुकीचा बोलतो का?
आम्ही चुकीचे, आम्ही चुकीचे भाऊ.
मग सकाळी का बरं पैसे
हा, आम्ही चुकीचे.
ए तुला अडचण आहे सकाळी, तुला पैसे
निखिल भाऊ?
मला काय अडचण नाही, मला उद्या द्या, सकाळी द्या, कधी पण द्या.
ठीक आहे, जाऊ द्या भाऊ, ज्या ज्या करायला जाऊ बोलतो म्हणतो माझंच केलं, जाऊ ना तिकडं तुम्ही.
ज्याचं करा बोलतो म्हणतो माझंच खरं.
रे जाऊ.
अरे तुझं तर काही राईट बी नाही याच्यात. तू आला तर भिशी मोडायला आलेला आहे तू.
मी बीसी मोबाईलला कशाला, मला काय करायचं, तुम्ही काय करा तिकडे.
बरं रे दादा, नंबर नाही घातला आपण.
याने तो गोंधळ घातला असता रे, बरं झालं भिशीत नाही घेतलं.
हा मला पहिला नंबर मलाच द्या
जा शांत निखिल भाऊ, मी तुम्हाला सांगतोय पैसे आताच घ्या, तो सकाळी पडून जायचा.
भाऊ.
पळून जायचं कामाला जातो, पळून नाही जात मी, बरं का, कामाला
नाही
म्हणजे आम्ही रिकामे आहे ना, आम्ही रिकामे आहे भाऊ, जाऊ द्या.
जातो.
गुरु भाऊ शांत बसाव.
गुरु यार त्या भाषेत सांग यार.
ए भाऊ, अरे शांत रे.
शांत मी गुरु भाऊ, मी शांत ना, मी शांत एकदम.
अरे चार लोक मला बोलू राहिले तुझ्या बाई.
चार लोक किती चार आहे, त्यातलं मोजता बी येत किती झाले?
अरे बाप गोंधळ रे या पोऱ्याचा.
अरे
अरे
चार लोक इकडं.
शांत बस.
शांती शांती
याला जास्त होऊन गेली भाऊ.
तर मी काय म्हणतो, आता पहिला नंबर निखिलचा निघालाय.
निघालाय ना मग, झाला मग घरी आपापल्या.
सगळ्यांनी
अरे शांत बस रे.
बोलू देशील, बोलू देशील, पुढचं नियोजन बोलू तर देशील.
बोला ना, मी कुठं थांबवलो तुम्हाला?
गुरु अरे बसाव ना शांत,
मी शांत बसलो मग तो.
तोंड बांध रे याचं.
अरे शांत शांत गुरु निघालाय.
तर पहिला नंबर निखिलचा निघालाय. हा
टाळ्या.
अरे अरे शांत बस रे, शांत बस.
गुरु एकच पर्याय, याला पाठवणे, याला गोदडी गोदडी घेण्याला झोपू घालायला.
गुरु याला याला सोडून ये.
गुरु मी शांत, आता
घालायला काय
ए शांत शांत.
काहीच बोलणार नाही.
तोंड दाब त्याचं, तोंड दाब त्याचं.
नको मरून जायचं मी, मरून जायचं नाही.
नाही रे.
ए मरल रे मरल सोड.
ए विष्णू भाऊ,
तर मी काय म्हणतो,
हा तू माझ्या मनावर तपलेले, तू
अरे
बोल आता बोलू द्या, लावा मला
माझ्या मनावर तपेले.
अरे त्याला बोलू दे, त्याला शांत.
बोलू मी दूर धरलो तुला.
त्याचं आहे ना रुमाल घेऊन करत तोंड बांध त्याचं.
नाही नाही रुमाल नाही,
सगळेजण ऐका.
ऐकवतो ते.
पहिला नंबर निखिलचा निघालाय. निखिल शेवटपर्यंत भो न चुकता दर महिन्याला पैसे जमा करायचे आणि बाकीच्यांचे पुढचे बी निघणार आहे, 20चे 20 नंबर निघणार आहे. सगळ्यांनी म्हणजे टायमिंगला पैसे द्यायचे, म्हणजे टायमिंगला चिट्ट्या काढता येईल. या भाऊला तर काही गोष्टी कळूच नका.
पहिला गावाला नो टायमिंग पैसे द्या म्हणतो, म्हणजे याचा तुम्हाला विश्वास आहे की नाही? बघा आता तुम्ही.
याला माणसाचा खरंच नाही.
चला झालं, ए आवरलं. अरे बस रे भो.
या नाही मी तो
अरे चल तू घरी चल पहिले.
ऐ.
तू घरी चल, तू घरी चल.
पाहतो काय मला तू.
मी नाही पाडत, तू घरी चल.